तर आज आपण बघणार आहे Premanand Ji Maharaj यांचे रील किंवा शॉर्ट अशा प्रकारे एडिट कसे करायचे.
जितना नाम जप करोगे दुख में आनंदित रहोगे.
तर सुरू करूया. सर्वात पहिले आपण एखादं VPN connect करून घेऊ. मी आधीपासून केलेलं आहे म्हणून आता पुढची प्रोसेस बघूया. CapCut app open करून घ्या. ओपन केल्यानंतर न्यू प्रोजेक्टवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो व्हिडिओ ॲड करायचा आहे तो तुम्ही ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर थोडं स्क्रोल करून तुम्ही एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्या. आता व्हिडिओ जास्त मोठा होण्यापेक्षा मी आता फक्त 10 सेकंदचा व्हिडिओ तुम्हाला शिकवणार आहे. मी आता बाकीचे पार्ट डिलीट करून घेतो आणि बाकी आपण सुरू करूया. आता आपल्याला व्हिडिओचा रेशो सिलेक्ट करायचा आहे. खाली जाऊन स्क्रोल करून थोडं 9.16 रेशो सिलेक्ट करून मेन व्हिडिओ पूर्ण झूम करून घ्या. झूम केल्यानंतर थोडं पुढे जाऊन डुप्लिकेट लेअर करून घ्या. डुप्लिकेट केल्यानंतर थोडं पुढे ओव्हरले म्हणून ओव्हरले करून लेअरवर क्लिक करून पुढे स्क्रोल करून पुढे ॲडजस्ट करून घ्या. आत्ता तुम्ही जी लेअर ॲड केली, ओव्हरले केली, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर थोडीशी झूम आउट करून घ्या अशा प्रकारे. आता मेन लेअरवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इफेक्टवर जाऊन व्हिडिओ इफेक्टवर जाऊन ब्लर इफेक्ट सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर त्याची इंटेन्सिटी थोडी कमी करून घ्या. ब्लर इफेक्ट ॲड झाल्यानंतर परत मेन लेअरवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर खाली ॲडजस्टवर क्लिक करा. ॲडजस्टवर क्लिक केल्यानंतर सॅच्युरेशन पूर्ण झिरो करून टाका. शार्पन पण थोडं फुल करून टाका. क्लॅरिटी पण फुल करून टाका. विग्नेट पण थोडंसं नॉर्मल इन्क्रीज करा. आता आपण एक लेअरच्या मागे एक आपण लाईनची ओव्हरले ॲड करणार आहे. त्यासाठी तुम्ही खाली स्क्रोल करून ओव्हरलेवर क्लिक करा. ओव्हरलेवर क्लिक केल्यानंतर ॲड ओव्हरलेवर क्लिक करून मी तुम्हाला ती लाईनची ओव्हरले तुम्हाला देऊन देईल. ती अशी ॲड करून झूम करून घ्यायची. ॲड केल्यानंतर पूर्ण व्हिडिओला ती ॲडजस्ट करून घ्यायची. ॲडजस्ट केल्यानंतर खाली लेयर्सवर क्लिक करायचं. लेअरवर क्लिक केल्यानंतर सेंड टू बॅक म्हणायचं आणि पुढे स्प्लाइस म्हणून ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करायचं आणि डार्कन किंवा ओव्हरले म्हणून त्याच्यावर क्लिक करून घ्यायचं. ते ॲड झाल्यानंतर आपण आता व्हिडिओला फिल्टर लावून घेऊ. फिल्टर म्हणून ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करायचं. एखादा ग्लो इफेक्ट ॲड करून घ्यायचा. तुम्हाला खूप सारे इफेक्ट बघायला भेटतील, तर तुम्ही बघू शकता. तर आपण आता सध्या पुरता ग्लो इफेक्ट ॲड करू. तुम्हाला जो लागेल तो तुम्ही ॲड करून घ्या. फिल्टर ॲड झाल्यानंतर ॲडजस्टवर क्लिक करा. शार्पन इन्क्रीज करून घ्या. अशा प्रकारे किती 50 ते 51च्या अकॉर्डिंग ठेवा आणि क्लॅरिटी पण 40 ते 45च्या अकॉर्डिंग ठेवा. पुढे विग्नेटवर क्लिक करून ते पण थोडं इन्क्रीज करून घ्या अशा प्रकारे. बाकीचे तुम्ही सॅच्युरेशन आणि ते टेम्प वगैरे तुमच्या हिशोबाने ॲड करून घ्या. अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. आता आपण हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घेऊ. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. तर आपण आता बघूया.
आइए देखते हैं, मजा आएगा.
जितना नाम जप करोगे आनंदित रहोगे. अगर हम भगवान के नाम।
चला तर मग आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.